मी उमेदवार असल्यामुळं मला संवैधानिक अधिकार आहे माझ्या मतदारसंघातील लोकांबद्दल मी बोलणार. मतदार सर्वप्रथम आहेत. आमच्या देशातली आमची ओळख आहे सर्वप्रथम भारतीय आणि अंततः आम्ही भारतीय आहोत. आम्ही जय श्रीराम म्हणू, जय संविधान म्हणू, पण आम्ही भारतीय आहोत. आणि भारतीय मूलभूत तत्वाचा एक अधिकार होता, तो म्हणजे मतदानाचा अधिकार. माझ्या 24 कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये मोठमोठ्या चॅनल्सनी दाखवलेल्या बातम्या आणि उबाठाचे नेते उद्धव ठाकरेंनी घेतलेली कालची 4:30 वाजताची मुलाखत, त्या पत्रकार परिषदेमध्ये तसं जे म्हटले त्यांना मी सपोर्ट करतो. आणि व्यक्तिगत Abhijeet Bichukale म्हणून या कल्याण लोकसभा मतदारसंघातील आरोंना ठणकावून सांगतो की 80,000 लोकांचं मतदान जर तुम्ही गुप्त करत असाल तर एक नाव जरी गहाळ झालं तरी वादविवाद होतात मतदान केंद्रांवर. 80,000 झाल्यानंतर हे मुंबईकर कुणाच्या आधिपत्याखाली, कुणाच्या रागाला, कुणाच्या धमकीला कंटाळून घरात बसले, त्यांनी बाहेर यावं. या माझ्या मतदारसंघातल्या बंधू भगिनीसाठी मी येणाऱ्या 27 तारखेला आमरण उपोषण करणार. तत्पूर्वी निवडणूक आयोगानं मला सांगावं, कळवावं, संविधानिक पत्र द्यावं की परत ही निवडणूक झालीच पाहिजे. हेच सगळा बोंगाळ कारभार आहे. त्या बोंगाळ कारभाराच्या पाठीमागं संपूर्ण यंत्रणा आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव असल्यामुळं हे घडतंय असं उबाठानेही म्हटलेलं आहे आणि मीही त्यांना समर्थन देतो उद्धव ठाकरेंना. आणि मी या ठिकाणचा संविधानानं मला घोषित केलं होतं अपक्ष उमेदवार म्हणून, माझ्या मतदार बंधूंवर भगिनींवर जो अन्याय झाला त्यांचं पुनश्च मतदान घ्यावं आणि पुन्हा मतदान प्रक्रिया इथं व्हावी. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, एका जातीसाठी धर्मासाठी मी उपोषण करत नाही आहे. जर तुम्ही त्यांना एंटरटेनमेंट करता, माझ्या भारतीय नागरिकांना मी एंटरटेनमेंट करणार आणि मी आमरण उपोषण करणार.